तर मंडळी, देव अवतारी सद्गुरू संत मामा यांचे काही चमत्कार आपण जाणून घेणार आहोत. मेतक्यामध्ये बाळूमामांनी एक खांब रोवला. तर त्यावेळी बाळूमामांचे बोल असे होते की एक खांब मेतक्यामध्ये आणि दुसरा स्वर्गामध्ये. जो भक्त श्रद्धेने भक्तीने त्या खांबाला स्पर्श करील त्या भक्ताची करणी पिशाच बाधा सर्व काही दूर होऊन जाईल आणि त्या भक्ताचे रक्षण मी सदैव करेन. एकदा एका बाईला पिशाच बाधा झाली होती आणि त्यावेळी मामांनी त्या बाईला खांबाजवळ बोलावून घेतलं. तर ती बाई मामांना वेडवाकडं बोलू लागली, विकट हास्य करू लागली. त्यावेळी मामांनी त्या बाईच्या अंगावरती भंडारा टाकला आणि त्या भंडाऱ्याचा प्रभावाने बाई ती पूर्णपणे शुद्धीवर आली. एवढा वेळ ती बाई खुळ्या लागल्यासारखं हसत होती, विकट हास्य करत होती, परंतु भंडाऱ्याच्या प्रभावामुळे ती बाई पूर्णपणे शुद्धीवर आली. तिने मामांचे यथासांग दर्शन घेतले आणि ती मामांजवळ रडू लागली. तर त्या बाईला मामांनी उठवले आणि सर्व भक्तगणांना उद्देशून मामा बोलले, या खांबाला करणी पिशाच झालेली व्यक्ती आली आणि त्या खांबाला त्याने जर स्पर्श केला तर चंद्र सूर्य असेपर्यंत हा बाळू धनगर ह्या भक्ताचे रक्षण करेल. आणि मित्रहो, आजही मेतक्यामध्ये पिशाच बाधा झालेली व्यक्ती येतात, त्या खांबाच्या प्रदक्षिणा घालतात आणि पूर्णपणे बऱ्या होऊन जातात. एकदा मामा आपल्या सहकाऱ्यांसमवेत एका झाडाखाली निवांत बसलेले होते. त्या गावचे पाटीलही तिथे आलेले असतात. मामा सहजपणे त्या पाटलांना विचारतात, पाटील कसं काय चाललंय लेकीचा संसार, काय म्हणतोय? त्यावेळी पाटील म्हणतात, मामा तुमच्या परवानगीनेच लेकीचं लग्न केलं आहे. लेकीचा संसार एक नंबर चाललाय बघा आणि विशेष म्हणजे नवराही फार चांगला आहे, सासूबद्दलची काही तक्रार नाही आणि एकंदरीत सासरची मंडळी अतिशय उत्तम आहेत आणि अतिशय उत्तम संसार चाललेला आहे. अशी चर्चा चालू असतानाच पाटलांची मुलगी तिथं जेवण घेऊन आली. पाटील मामांना म्हणतात, मामा माझी मुलगीच आली जेवण घेऊन, तिच्या संसाराचं तुम्ही तिलाच स्वतःच विचारा, तिचं तीच सांगेन तुम्हाला तिच्या तोंडून. पाटलांची मुलगी मामांचं यथासांग दर्शन घेते. त्यावेळी मामा शकूला विचारतात, शकू माझ्या आवडीचं जेवण आणलेस नव्ह? शकू म्हणते, होय मामा, तुमच्या आवडीचं जेवण आणले, भात, भाजी, भाकरी, ताक आणि तुमच्या आवडीचा गोड शिरा. तेव्हा मामा शकूला म्हणतात, शकू तुझा संसार ह्या शिऱ्यागत गोड चाललाय नव्ह? तर त्यावेळी शकू म्हणते, होय मामा, चाललाय माझा गोड शिऱ्यागत संसार चाललाय. त्यावेळी शकूला म्हणतात मामा, शकूबाळा तुझी सासू काय म्हणते? सासूचं नाव काढल्या काढल्या शकूचा चेहरा गंभीर होतो आणि ती रडू लागते. त्यावेळी मामा म्हणतात, शकू का रडतेस, काय झालं?
ती खरं सांगते. तर त्यावेळी शकू सांगते, मामा काय सांगू, माझी सासू मला प्रचंड छळते, मला मारहाण करते आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे मला सासरला जायला सुद्धा नको वाटतंय, कधी कधी जीव द्यावा सुद्धा वाटतो, असे म्हणून शकू रडू लागते. हे ऐकून शकूच्या आईवडिलांना धक्काच बसतो, कारण शकूला वाटलं होतं की काही दिवस हा त्रास असेल, हळूहळू त्रास कमी होईल, परंतु हा त्रास दिवसेंदिवस वाढत गेला आणि त्यामुळे तिला जगणं नकोसं वाटू लागलं. त्यावेळी मामा शकूला म्हणतात, पोरी तू बिनधास्त जा नांदायला, काही काळजी करू नकोस, तुझे रक्षण करायला हा बाळू धनगर समर्थ आहे. जर का सासूने तुला शिव्या दिल्या किंवा मारलं तर तू काही करू नकोस, फक्त माझं नाव घे, बघ हा बाळू धनगर काय करतोय. त्यानंतर शकूचे आईवडील मामांचे यथासांग दर्शन घेतात आणि म्हणतात, मामा शकूचे आईवडील सर्वस्व तुम्हीच हायसा, तुम्हीच तिचं रक्षण करा, असे म्हणतात आणि ते निघून जातात. तिकडे शकू नांदायला गेली. नांदायला गेल्यानंतर एक दिवस पाणी आणत असताना वाटेमध्ये तिला तिची मैत्रीण भेटते आणि मैत्रिणीबरोबर बोलत असताना सासूने पाहिले. सासूने पाहता क्षणी सासूचा राग अनावर झाला. शकू कधी घरात एकदा येतेय आणि तिला कधी मी मारतेय असं भावना निर्माण झाली. शकू घरात आल्यानंतर तिने शिव्यांची लाखोळी वाहिली. प्रचंड शिव्या ती शकूला देऊ लागली, प्रसंगी मारहाणही करू लागली आणि या मारहाणी प्रसंगी शकूने मामांचा धावा केला. अंतर्ज्ञानी मामा हे सर्व पाहत असतात. ज्यावेळी शकूला मारण्यासाठी तिची सासू हात उगारते तर तिचा हात हा खाली येतच नाही. हे पाहून शकू परत बाळूमामांचा धावा करते आणि बाळूमामांचा धावा केल्यानंतर परत हात खाली येतो. हे तिच्या सासूला समजतं की बाळूमामांच्या कृपेने माझा हात परत खाली आला. खरोखरच शकूच्या सासूला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण बाळूमामांचं नाव घेतल्यानंतर तिचा हात परत पूर्ववत खाली आला होता. अशा रीतीने बाळूमामांनी शकूच्या सासूला मार्गावर आणले आणि त्या दिवसापासून शकूची सासू सुद्धा बाळूमामांची भक्ती करू लागली. तर मंडळी, ही झाली बाळूमामांची भक्ती. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाने चांग भलं अशी कमेंट नक्की द्या. धन्यवाद.